आपण आता नागनदी अशोक चौकमध्ये आहोत. जनतेला प्रश्न पडलेला आहे, या नाग नदीमध्ये हे पूल कशासाठी बनतात आहे? एक, दोन, हे पिलर बघा तुम्ही, तीन. आता येथील रहिवासी सांगतात आहे की ह्या मेट्रोचे पिल्लर बनतात आहे नाग नदीमध्ये. तुम्ही बघू शकता, हे पोकलॅन आहे, हे काम सुरू आहे ह्याचं. नाग नदीच्या आतमध्ये पिल्लर एक, दोन, हे तीन. हे नाग नदी अशोक चौक. मेट्रोचं म्हणते, मेट्रो मेट्रोचं पूल जाणार आहे कामठीपर्यंत, मग कुठपर्यंत? आ कोणती टॉकीज? जसवंत टॉकीजपर्यंतचा हा पूल बनतोय. मला सांगा, हे नदीमध्ये परवानगी मिळाली बनवायची पुलाचे पिल्लर? कोणत्या विभागाने दिली? आ हो का? हम्म.